नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग करणार आहे बोटनेकमध्ये. तर ही संक्रांत निमित्त ही साडी आली आणि आपल्याला 38 छातीचा हा बोटनेक ब्लाऊज घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर सगळ्यात अगोदर आपण अस्तर घेतलं आहे, <clears throat> अस्तरवर करणार आहोत आपण कटिंग. तर सगळ्यात अगोदर आपण उंची घेऊया. तर उंची घेतली मी 14.5 इंच. उंची बघा 14.5 घेतली. आपल्याला एक लाईन आखून घ्यायची. एक लाईन आखून घेतल्याच्या नंतर आपल्याला 8.25चा आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे. 8.25च शोल्डर घ्या, व्यवस्थित बसून जातं. आणि मोंड्यासाठी पण आपल्याला 8.25च घ्यायचं आहे. जेवढं आपण शोल्डर घेतलं तेवढंच आपल्याला मोंडा पण घ्यायचा आहे. 8.25च घेतलं आहे बघा. अर्धा इंच मी पाठीमागं आले किंवा 1 इंच जरी पाठीमागं आल्या तरी पण चालते. हे बघा अशा पद्धतीने. आता आपल्याला 38चा चौथा भाग काढायचा आहे. 9.5 इंच येतो. 38चा चौथा भाग 9.5 इंच. तर मी इथं एक पॉईंट देते आणि 9.5मध्ये आपल्याला 2 इंच शिलाई मार्जिन ठेवायचे. आता हे माप जेवढं आलं 11.5, तर इथं आपण कमरेला 11 इंच घेणार आहोत आणि आपल्याला एक लाईन आखून घ्यायची. तर तुम्हाला उंचीमध्ये 15-16ची उंची जरी घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये कस्टमरच्या उंचीनुसारच आपण ब्लाऊज घेतला आहे. तर आता आपल्याला मोंड्यासाठी घ्यायचं आहे 1.5 इंच. 1.5 इंचावर आपल्याला एक खूण करायची आणि आपण 1.5 इंचावर एक आकार देऊन घेणार. अशा पद्धतीने आपला आकार झाला आहे. तर आपल्याला गळा घ्यायचा आहे 4 इंचाचा. आता हा पाठीमागचा भाग आहे, 4 इंचाचा गळा घेतला. पुन्हा एकदा आपण 4 इंचाचा एक बॉक्स केला. 4 4चाच बॉक्स घ्यायचा आहे आपल्याला. तर आपण त्याला गोल आकार देऊ. तर जास्त डीप गोल पण द्यायचा नाही, अशा पद्धतीने गोल द्यायचा आहे. आता आपल्याला गळा थोडासा खाली घ्यायचा आहे. आता आपण इथपासून टेप धरू. तर आपल्याला 11चा गळा घ्यायचा आहे. आपण खाली पण 4 इंचच घेऊया. 4 इंच घेतले. इथं मी 1 इंच अंतर ठेवते. ही पण लाईन आपल्याला 4चीच घ्यायची. मी तुम्हाला गळा लगेच सांगते, आपण गळ्याची कटिंग नंतर करू. आता आपल्याला पान आकार द्यायचा आहे, तर आपण अशा पद्धतीने देऊन टाकू. थोडंसं खाली आलं तरी चालतंय, पान आकार पण जास्त येत नाही. अशा पद्धतीनेच आपण आकार देऊ. तर ज्यावेळेस आपण याची कटिंग करू तर हा एकदम व्यवस्थित येऊन जाईल.
तर आपण ही लाईन धरूया कटिंग करताना. तर आता आपण याची करू कटिंग. तर जसं आहे तसंच आपण पूर्ण कट करायचं आहे. अशा पद्धतीने आपला पाठीचा भाग हा पूर्ण कंप्लीट झाला आहे. तर आपण घेणार आहोत फ्रंट भाग. तर तो कशा पद्धतीने आपल्याला कट करायचा आहे. आता हे होतं अस्तर, आता आपल्याला याला पलटी द्यायची. आता हे जसं आहे तसंच आपल्याला याच्यावर ठेवून घ्यायचं आहे. जसं आहे तसंच आपण ठेवून घेतले. आता इथं आपण थोडंसं प्रेस करू, म्हणजे इथं आपल्याला 1 इंचावर आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. बाकीचा इथं आखून घेऊया. आता उंचीमध्येच आपल्याला बदल करायचा आहे, बाकी बदल कुठं करायचा नाही. आता हे अगोदर आपण कट करू, म्हणजे इकडचं एकदम परफेक्ट असं होऊन जाईल. आता मी नंतर याला अर्धा इंचावर आकार देते अगोदर. आता हे मी काढून घेणार. आता जेव्हा मी हा कट केलाय याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच पाठीमागे यायचं आहे आणि आकार द्यायचा आहे. हर एक मोंढ्याला फ्रंट बाजूने आपल्याला अर्धा इंचावर आकार द्यावाच लागतो. हा झाला आपला फ्रंटचा आकार देऊन. आता काय करू आपण, गळा घेऊ लगेच. तर गळा घेतलाय आपण पाठीमागचा 4 इंचावर, तर हा पण आपल्याला 4 इंचावरच घ्यायचा आहे. 4 इंचावर घ्यायचा आहे. फ्रंट गळा घेऊया आपण 6.5 इंच, 6.5 इंचावरच घेतलाय आणि शिवून होणार तो 6 इंच. तर अशा पद्धतीने हा झाला आपला गळा. आता आपल्याला ज्यावेळेस आपण प्रिन्सेस ब्लाऊज शिवतो तर आपल्याला उंचीमध्ये 1 इंच कंपल्सरी जास्त घ्यावाच लागतं. प्रिन्सेस ब्लाऊजसाठी आपल्याला 1 इंच आपण जास्त घेतले. तर बघा आता आपण काय करणार आहोत, इथपासून ह्या लाईनपासून आपण 4 इंचावर एक मार्क करायचा आहे. वरून आपल्याला टक्स पॉईंट घ्यायचा आहे 10.5 इंचावर, म्हणजे आपल्याला ही लाईन आपल्याला कंप्लीट करायची. 10.5 इंचावर घेतलाय. 2 इंच मी असं माप घेतलंय, हेच 2 इंच मी पुढं घेते अशा पद्धतीने.
व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुमच्या नक्की लक्षात येईल कशा पद्धतीने हा ब्लाऊज शिवला आहे. अर्धा इंच मी बाहेर काढले, ते कशासाठी, तर ज्यावेळेस आपण प्रिन्सेस ब्लाऊज इथं जोडला जातो तर अर्धा इंच असं कमी होतं, म्हणून त्याच्यासाठी मी जास्त घेतले. आता ह्या लाईनपासून आपल्याला इकडं जोडून घ्यायचं आहे, ते असं घ्यायचं आहे जोडून आणि याला आकार देऊन घ्यायचा आहे प्रिन्सेसला. अशा पद्धतीने आकार घ्यायचा आहे. आता ही लाईन आपण इथं जोडून घेऊ आणि ही लाईन आपण इथं जोडून घेऊ. तर बघा किती कमी वेळामध्ये आपण बोट नेक प्रिन्सेसमध्ये कट केलाय. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर माझा अजून एक चॅनल आहे वंदना लेडीज फॅशन ह्या नावाने, तर माझे बरेचसे व्हिडिओ त्याच्यावर पण अपलोड केलेले आहे. नसन पाहिले तर जाऊन बघा, वंदना लेडीज फॅशन ह्या नावाने माझं नवीन अगोदरचं चॅनल होतं, आत्ता मी त्याला परत एकदा व्हिडिओ टाकायला सुरुवात केली, तर त्याला नक्कीच तुम्ही जाऊन बघा, त्याच्यावर भरपूर सारे व्हिडिओ आहेत. तर हा झाला 38चा प्रिन्सेस ब्लाऊज. हे बघा खूप सुंदर अशी याची कटिंग झाली. तर आता आपण बघूयात बाही कट कशी करायची. तर बाही घ्यायची आपल्याला 9 इंचाची, 9 इंचाची आपल्याला बाही घ्यायची. आपण सगळ्यात अगोदर मोंडा किती घ्यायचा आहे ते बघू, म्हणजे आपल्याला बाहीची घडी घ्यावी लागेल. तर असं माप बसतंय जवळजवळ 9 इंच, तर 1.5 इंच आपल्याला जास्तच घ्यावं लागेल. 10.5 इंचाचे आपल्याला घडी घ्यायचे. आपल्याला याला आता 2 लेअरला अस्तर जॉईंट करावं लागेल. 10.5ची बरोबर घडी झाली. आता आपल्याला बाही घ्यायची 9ची, तर आपल्याला 10 इंचाची बाही घ्यायची, म्हणजे 9 इंच कंपल्सरी व्यवस्थित होऊन जाते. आता आपल्याला खाली उतरायचं आहे समोरच्या बाजूनी 3 इंच, दंड घेर आहे 6 इंच, 6 इंच दंड घेर, त्याच्यामध्ये आपण 2 इंच ॲड करू. तर आता आपल्याला द्यायचं याला आकार. अशा पद्धतीने आकार देऊन झाले तर आपण बाहीचे करूया कटिंग. तर मी हर एक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते का मी अशाच पद्धतीने बाही हे करते आणि त्याच्यानंतर मी जॉईंट देते, कारण घडी ही मोठी होती. तर आता मी याला लगेच गळा पण कसा कट करायचा मी तुम्हाला सांगते. ह्या अगोदर गळा कट करायचा, हा 1 इंचाचा अंतर ठेवून परत हा गळा कट करायचा. तर आपण डायरेक्ट मेन फॅब्रिकवर पुन्हा कटिंग करू.
आता हे आहे मेन फॅब्रिक, तर याला आले फुल. तर आपल्याला हे फुल बरोबर हातावर घ्यायचं आहे. तर ते कशा पद्धतीने, तर ते बरोबर आपल्याला एकावर एक ठेवून घ्यायचं आहे, खालीवर काहीच व्हायला नको, कारण कटिंग एकदा जर चुकली तर ते फुल एका साईडला जाऊ शकते. तर मला ते थोडंसं वरून अंदाज येतोय कशा पद्धतीने ते घेतलं पाहिजे. आणि या फुलाचा मेन सेंटर मी हा बरोबर मध्ये काढून घेतला आहे. तर आता आपण 9 इंचाची बाही घेतली, तर मी याचं मधलं सेंटर अशा पद्धतीने काढून घेते बघा. आणि मी डायरेक्ट एकदा कट करून घेणार, हे असं मी कट करून घेणार. आणि ज्यावेळेस मी माझ्या अस्तरला जॉईंट देईन त्याच्यानंतर मग मी याला हे बाही मी जोडून घेईन. तर हे झाले आपली बाहीची कटिंग. तर आपण उरलेल्या कपड्यामध्ये करणार आहोत ब्लाऊज कटिंग. तर पुन्हा एकदा सांगते, 38 छातीचा हा बोटनेक ब्लाऊज आहे. तर हा झाला आपला पाठीचा भाग. तर याची कटिंग कशी करायची तर तुम्हाला मी दाखवते. आपण मध्ये थेंब गळा घेतलाय. अशा पद्धतीने थोडंसं जरी कडेने उरलं कपडा तरी चालते, कारण एकदम फेस टू फेस पण नको आहे कट करायला. तर बघा याची झाली आता कटिंग. हा झाला पाठीचा भाग तयार. आता आपण फ्रंट भाग बघूया. तर आता आपण याची उरलेल्याची कटिंग करू. अशा पद्धतीने जवळजवळ ह्या ब्लाऊजची कटिंग आपली टोटल कंप्लीट झाली. पुन्हा एकदा सांगते, माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हां, माझ्या चॅनलला जर नवीन असेल तर अगोदर सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत अगोदर येईल. तर तुम्हाला कशावर व्हिडिओ पाहायला आवडते ते पण कमेंट करा, म्हणजे मी त्यानुसार पण व्हिडिओ नक्कीच बनवेन. तर आपण पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. आणि पहिली गोष्ट म्हणजे माझं अजून एक चॅनल आहे, मी पुन्हा एकदा सांगते, वंदना लेडीज फॅशन या नावाने. तर त्या चॅनलला पण जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे त्याच्यावरचे पण तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतील. तर नमस्ते.